नगर तालुक्यातील नॅशनल हायवेच्या कामामुळे अरणगाव अडचणीत सापडले असून गावाच्या भौगोलिक रचनेचा गांभीर्याने अभ्यास न करता सुरू असलेले रस्त्याचे काम गावकऱ्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरू लागल्याने अरणगावमधील ग्रामस्थांसह सरपंचांनी नॅशनल हायवेच्या नगरमधील कार्यालयात प्रकल्प संचालकांना रितसर निवेदन देऊन बेमुदत उपोषण सुरू केले आहे. अरणगावचे सरपंच पोपटराव पुंड, उपसरपंच विठ्ठल दळवी, ग्रामपंचायत सदस्य सतीश दळवी, नाथा शिंदे, बापू शिंदे, ईश्वर फसले, मारुती आमले, अर्जुन पुंड, मयूर जगताप, मुश्ताक सय्यद, बंटी थोरात, बबन करांडे, भाऊ शिंदे, बाबासाहेब कल्हापुरे, राहुल माळवदे, आप्पासाहेब शिंदे, गेणूजी नाट, हरिभाऊ शिंदे, गुलाबराव नाट, बाळासाहेब शिंदे यांच्यासह ग्रामस्थ बेमुदत उपोषणास बसले आहेत. आमदार निलेश लंके यांनी या उपोषणाची दखल घेऊन तातडीने प्रकल्प संचालकांना अरणगावला अडचणीचा ठरलेला नॅशनल हायवेचा मार्ग सुधारून गावकऱ्यांना सोयीचा मार्ग करून द्यावा असे लेखी निवेदन दिले. नॅशनल हायवेचे काम करताना बस स्टॉप काढल्याने बससाठी विद्यार्थी, शेतकरी आणि गावकरी मंडळींनी यांनी कोठे उभे राहावे असा प्रश्न उभा ठाकला आहे. नाटवस्तीजवळ भुयार मार्ग असणे अत्यंत आवश्यक असताना तो केला जात नसल्याने संताप व्यक्त होत आहे. सोनेवाडी चौक ते अरणगाव चौक दरम्यान दोन्ही बाजूने सर्व्हिस रोड पाहिजेत, तसेच ड्रेनेजची व्यवस्था केली पाहिजे, परंतु याकडे साफ दुर्लक्ष करण्यात आले आहे. अरणगावचे सहा हजार मतदार असताना गावाकडे दुर्लक्ष करून नॅशनल हायवेचे काम जोमात चालले असल्याने ग्रामस्थांना बेमुदत उपोषणाचे हत्यार उपसावे लागले. नामदार नितीन गडकरी यांच्यापर्यंत पोहोचून नॅशनल हायवेकडून होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ग्रामस्थ एकवटले आहेत. महामार्गाचे काम सुरू असताना संबंधित मार्गावरील गावांना हे महामार्ग अडचणीचे ठरणार नाहीत याची गांभीर्याने दखल घेतली जावी अशी मागणी होत आहे.
अरणगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ, आम्ही तीस तारखेपासून कालपासून आम्ही आज या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहोत. बसण्याचा पाठीमागचं कारण आणि हेतू असा आहे की सोळा अकरा दोन हजार एकवीस सालापासून अरणगाव बाह्यवळण रस्ता लिंक रोड गेल्यापासून ग्रामस्थ आणि अरणगावची ग्रामपंचायत पाठपुरावा करते, पण कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी दाद दिलेलं नाही आहे. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये दोन नऊ दोनला दोन हजार तेवीस आणि एकवीस आठ दोन हजार तेवीस अखेर आमच्या अरणगावचे इरिगेशन खात्यातले अधिकारी रिटायर मान्य भाऊसाहेबजी शिंदे साहेब यांनी त्या माध्यमातून खूप असा काही पाठपुरावा केला, पण दोन्ही पाठपुराव्याला कुठंतरी आम्हाला अपयश दिसलं. एवढं दळणवळण रस्ता असताना, गाव शहर सदृश असताना, शहराजवळ असताना गावाच्या पश्चिमेस बाजूमध्ये अवतार मेहरबाबा अशी जिवंत एक समाधी आहे आणि त्या समाधीसाठी देशातून अनेक देशातून त्या ठिकाणी लोक येतात. दळणवळणाच्या माध्यमातून उत्तरेमध्ये सगळ्या गावचा रहिवास आहे आणि दक्षिणी बाजूमध्ये पूर्ण गावची शेती आहे. त्याचबरोबर त्या दोन्ही बाजूने येण्यासाठी सर्व्हिस रोड नाही आहे. त्याचबरोबर नाटवस्ती म्हणून आमच्या अरणगावमध्ये पश्चिम आणि दक्षिणच्या कोपऱ्यामध्ये असताना त्या ठिकाणी सोळा दोन दोन हजार वीस रोजी पहाटे सहा साडेसहा दरम्यान सुमारास एक अपघात झाला. त्या पूर्ण महिलेच्या अंगावरतून ते दहा टायर गाडीचं पूर्ण चाक गेल्यानंतर अस्तव्यस्त पडलेली आतडी कातडी त्या ठिकाणी गोळा करण्यात आली. तेव्हापासून आम्ही गावकरी या गोष्टीसाठी मागणी करतोय, पण आम्हाला अद्यापर्यंत यश आलेलं नाही. म्हणून आम्ही दळणवळणाच्या माध्यमातून, सर्व्हिस रोडच्या माध्यमातून शाळा आहेत त्या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी जाण्या येण्यासाठी भुयारी मार्ग मागितला. नाटवस्तीचा बोगदा, दळणवळण इकडून शेळी पालन करणारे गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहेत, त्यांच्याकडे दुग्ध व्यवसायासाठी जनावर आहेत, त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता क्रॉस करण्यासाठी आतापर्यंत बरेचसे काही जनावरे त्या ठिकाणी दगावलेले. त्या ठिकाणी प्रामुख्याने आमचा पहिला मुद्दा आहे की आपण अंतर्गत भुयारी मार्ग बोगदा करावा आणि गावच्या बाजूने दोन्ही रोडनी सर्व्हिस रोड द्यावा. त्याचबरोबर दौंड मार्ग येताना ओव्हर ब्रिजवरती नवीन ब्रिजचा प्रस्ताव मांडून त्याला त्यांनी सर्व्हिस रोड टाईप तो पूल नवीन एक जॉईन करावा. या मागण्यासाठी आम्ही कालपासून उपोषणाला बसलोच. अजूनपर्यंत आमची कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. दखल घेतल्यास आमच्या मागण्या मान्य केल्या, सगळ्या काही गोष्टी केल्या, आम्ही पत्रव्यवहार त्यांच्याबरोबर केलेला आहे, त्या सर्व काही मान्य लेखी स्वरूपात केल्या तरच आम्ही उपोषण सोडणार, नाही तर आम्ही अरणगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ सर्व या, या ठिकाणी बसलेलो आहोत. आम्ही कुठल्या प्रकारची यांना दाद देणार नाही. आमची दाद, आमची मागणी मान्य केल्यापर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. या निमित्ताने मी एवढंच बोलू शकतो आणि थांबतो.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.